सगळ्या महाराष्ट्रात तुफान पाऊस सुरू आहे. आत्तापर्यंत जो भाग दुष्काळी म्हणून ओळखला जायचा त्या भागात सुद्धा महापूर आलेत. हाच पाऊस मराठवाड्यात तर अक्षरशः लोकांच्या जीवावरती उठलाय. पण या साऱ्यात या सगळ्यांच्या मदतीला एक देव माणूस धावून आला. हे आम्ही नाही म्हणत, ही धाराशिवची लोकं आणि आता संपूर्ण महाराष्ट्रातली जनता म्हणते. तुम्ही सुद्धा ते व्हिडिओ नक्कीच बघितले असतील. रात्रीची वेळ आहे, धोधो पाऊस कोसळतोय, कमरे इतकं पाणी साठलंय जमिनीवरती आणि एक माणूस गावातल्या लोकांना वाचवायला स्वतः त्या पाण्यात उतरून कष्ट घेतोय. दुसऱ्या व्हिडिओत दिसतंय की पावसामुळे रस्ता खचलेला दिसतोय, पुढं जायचं कसं असा प्रश्न डोक्यात येईल अशी परिस्थिती निर्माण झाली. पण तिथं सुद्धा हा माणूस टू व्हीलर घेऊन मदतीला पोहोचतोय. मदत कसली हो, तो आपल्या माणसांची सेवा करायला पोहोचतोय, लोकांचे जीव वाचवायला पोहोचतोय. तो कुणी देव नाहीये, पण माणसं त्याला देव माणूसच समजतायत. ते म्हणजे धाराशिवचे खासदार Omraje nimbalkar. या प्रचंड पावसात लोक जेवढं दुःख मनात ठेवतील तेवढा जास्त लोकांच्या मनात एक आशेचा किरण कायम राहणार आहे, तो म्हणजे ओमदादा. जेव्हा इतर खासदार नेते मंडळी आपापल्या दुनियेत दंग आहेत तेव्हा ह्यो पठ्ठ्या मात्र पुराच्या पाण्यात उतरून आपल्या लोकांची सेवा करतोय. आणि हे फक्त आत्ताच नाहीये बरं का, ओमदादा कायम असतो लोकांच्यासाठी तत्पर. पण याच ओमदादानं आयुष्यात बघितलेला संघर्ष तुम्हाला माहिती आहे का? स्वतःच्या बापाचा झालेला खून, कमी वयात आलेली जबाबदारी आणि तिथंपासून ते आज यशस्वी आणि लोकप्रिय खासदार. आज याच ओमदादांची लाईफ स्टोरी आपण जाणून घेणार आहोत. ओमदादा नक्की कोण आहे, खासदार होण्यापर्यंतचा ओमराजे निंबाळकरांचा नेमका प्रवास कसा राहिलाय आणि काय आहे त्यांची अख्खी स्टोरी, हेच आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर गोष्ट आहे पंचवीस तीस वर्षापूर्वींची. चाळीस वर्ष एक खासदार, वीस वर्ष एक मंत्री राहिलेल्या पद्मसिंह पाटलांना धाराशिवमध्ये कुणी नडायला जात नव्हतं. त्यावेळी पुढे आला एक माणूस, पवनराजे निंबाळकर. धाराशिवमध्ये तसं पद्मसिंहांचा दबदबा, डॉक्टरांची बुलेट चालली तर तिला आडवं जायची हिंमत सुद्धा कोणी करत नव्हतं. आणि अशात दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत पद्मसिंह पाटलांना टक्कर दिली ती पवनराजेंनी. अवघ्या चारशे चौऱ्याऐंशी मतांनी पवनराजेंचा पराभव झाला. निवडणूक होऊन दोन वर्ष झाली. दोन हजार सहा सालची गोष्ट. पवनराजे काही कामानिमित्त मुंबईला गेले होते. कामानिमित्त ते मुंबईतल्या शिळफाटा कळंबोली भागात येणार होते. तिथं त्यांच्यावरती टपून बसलेले काही शूटर्स होते. पवनराजेंची गाडी आली आणि त्या गाडीला या शूटर्सने आपली गाडी आडवी लावली. गाडीत पवनराजे झोपले होते. ड्रायव्हरांनी पवनराजेंना आवाज दिला. पवनराजे उठले, त्यांनी खिडकीच्या काचा खाली घेतल्या आणि तोच या शूटर्सनी त्यांच्यावरती अंधाधुंद गोळीबार सुरू केला. पवनराजेंची भर दिवसा हत्या झाली होती. हत्येचा तपास सुरू होतो आणि काही काळानंतर तपास जातो सीबीआयकडं आणि सीबीआयच्या तपासात समोर येतं की या हत्येचा कट रचलाय पवनराजेंच्या चुलत भावानं, अर्थातच पद्मसिंह पाटलांनी. हे सगळं होत असताना ज्यावेळी पवनराजेंची हत्या झाली त्यावेळी त्यांचा मुलगा ओम अवघ्या बावीस वर्षांचा होता. पुण्यात इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता. एवढ्या कोवळ्या वयात ओम प्रकाशला आपल्या वडिलांची हत्या झालेली बघायला लागलं. तिथून लोकांनी ओमराजेंना साथ घातली की तुम्ही राजकारणात या, तुम्ही पवनराजेंची जागा घ्या.
एकीकडे वडिलांचा झालेला खून, आईची आणि कुटुंबियांची झालेली घालमेल आणि नात्यातल्याच लोकांनी घात केल्यामुळं असलेला अविश्वासाचं वातावरण, या सगळ्या परिस्थितीत ओमराजेंनी निर्णय घेतला आणि वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी ते राजकारणात उतरले. पण हा निर्णय सत्तेसाठी किंवा खुर्चीसाठी नव्हता. हा निर्णय होता वडिलांच्या पवनराजेंच्या अपूर्ण राहिलेल्या स्वप्नांसाठी. हा निर्णय होता लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी. वडिलांचा खून झाला, पण अशा प्रसंगात गोपीनाथराव मुंडे असतील, विलासराव देशमुख असतील, या बड्या नेत्यांनी ओमराजेंना विश्वास दिला, साथ दिली. ओमराजेंच्या भविष्यातल्या राजकीय वाटचालीचा विचार करून गोपीनाथराव मुंडे यांनी ओमराजेंना बाळासाहेब ठाकरेंकडे नेलं. बाळासाहेबांनी या तरुणातली चुणूक ओळखली आणि त्याच्या पाठीवरती बापासारखा हात ठेवला आणि विश्वास दाखवला आणि वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी ओमराजेंच्या राजकीय इनिंगचा पहिला टप्पा सुरू झाला. दोन हजार नऊ मध्ये ओमराजे पहिल्यांदा आमदार झाले. तरुण तडफदार आमदार म्हणून त्यांनी आपली कारकीर्द जोशात सुरू केली. पण दोन हजार चौदा मध्ये राणा जगजितसिंग पाटील यांनी ओमराजेंचा पराभव केला. पण ओमराजे थांबले नाहीत. त्यांनी आपलं काम सुरू ठेवलं. लोकांच्या आडीनडीला कोणी पोहोचेल ना पोहोचेल, पण ओमराजे हमखास पोहोचायचे. सर्वसामान्य लोकांच्यात मिसळून जायचे, त्यांच्या सुखात आनंद मानायचे आणि दुःखात अंतकरणानं सहभागी व्हायचे. आणि त्याचंच फलित म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये पक्षानं ओमराजेंना खासदारकीचं तिकीट दिलं. धाराशिवकरांचा ओमदादा खासदार झाला. ओमराजेंचं काम अविरत सुरू होतं. अशात पक्ष फुटला. शिंदे आमदार खासदार घेऊन गुवाहाटीला गेले. पण अशात जे नेते ठाकरेंना सोडून जाणार नाहीत अशी शंभर टक्के खात्री होती, त्यातलंच एक नाव म्हणजे Omraje nimbalkar. कठीण काळात ज्यांनी आपल्याला आधार दिलाय, बळ दिलंय, अशा ठाकरेंसोबत ओमराजे राहिले. दोन हजार चोवीसची निवडणूक आली. ओमराजेंची तयारी दणक्यात होती. लोकांचं प्रेम अफाट होतं आणि याच बळावर ओमराजे तब्बल तीन लाखांच्या वरच्या लीडनं पुन्हा निवडून आले. पण हे यश, हे लोकांचं प्रेम ओमदादांना कसं मिळालं यामागे सुद्धा कारण आहेत. ओमदादा लोकांच्या सुखदुःखात सहभागी होतात. तुमच्या बापाचं राज्य आहे का? तुम्ही जनतेचे नोकर आहात, जनतेसाठी काम करायला हवं असं अधिकाऱ्यांना ठणकावून सांगतात. मंडळी, जे आपल्या वडिलांसोबत झालं त्यालाच ओमराजेंना सुद्धा सामोरं जावं लागतंय. उमेदवाराचा प्रचार करत असताना ओमराजेंवरती चाकून हल्ला झाला होता. हा हल्ला ओमराजेंनी आपल्या हातावरती निभावला. आत्ता सुद्धा ओमराजे पाण्यात उतरतात, स्वतः लोकांचे जीव वाचवायला धावून येतात. प्रशासकीय अधिकाऱ्यांना, शेतकऱ्यांना चुकीची माहिती दिली की ओमराजे त्यांना स्पष्ट शब्दात दम देतात. शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळू नका. तलाठी साहेबांना म्हणतात, तलाठी साहेब माझं टाळकं फिरवू नका, मी संयमानं सांगतोय. हे असं बेधडक बोलायला काळीज ओमराजेंचं लागते आणि अशी धमक असायला काम सुद्धा ओमराजेसारखंच लागतंय. ह्यो माणूस शेतकऱ्याच्या बांधावर जातो, ह्यो माणूस जनतेसाठी अधिकाऱ्यांना शिंगावर घेतो, ह्यो माणूस पुराच्या छाती एवढ्या आलेल्या पाण्यात रात्रीच्या अंधारात आशेचा किरण बनून येतो. ह्यो माणूस स्वतःच्या बापाची हत्या कोवळ्या वयात पचवतो. ह्यो माणूस स्वतःवर झालेले हल्ले निधड्या छातीनं झेलतो. त्या हल्ल्यांनी खचून जात नाही, तर अजून त्वेषानं या जुलमाच्या विरोधात आवाज उठवतो.
एकंदरीतच काय, ओमराजे होणं सोपं नसतं माय. हा असा ओमदादा प्रत्येक मतदारसंघाला मिळावा, हा असा खासदार प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून निवडून यावा. हा व्हिडिओ तुम्ही जिथून कुठून बघत असाल तुम्ही तुमच्या धाराशिवच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि धाराशिवच्या मित्रांनो, हा व्हिडिओ इतका शेअर करा की हा व्हिडिओ ओमराजेंपर्यंत पोहोचला पाहिजे. ओमदादा, तुम्ही जे काम करताय त्या कामाबद्दल तुमचं कौतुक शब्दात करता येणार नाही. फक्त एवढंच की तुमचं हे काम असंच अविरत आणि अखंड सुरू राहो आणि तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत याच सदिच्छा. बाकी मंडळी, तुम्हाला ओमराजे निंबाळकरांचा हा प्रवास कसा वाटला, तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतं या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती आपल्याला ओमराजेंचा पॉडकास्ट घ्यायचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोहोचवा. हा व्हिडिओ ओमराजेंपर्यंत पोहोचल्याची काळजी घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.